घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी?
भवरापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. वर्ष पहिलं. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला अगदी विम्र विम्र न नम्रपणाने सांगू सांगू इच्छितो की भवरापूरची दि आमची भाविक मंडळी काय उळिकांच्या दिंडीमध्ये चालली, बरीच वर्ष पंचवीस वर्ष चालली होती, काय अष्टापूरच्या दिंडीमध्ये प प वीस पंचवीस वर्ष चालली होती. पण गावामध्ये सर्वांना एकत्रित करून एक निर्णय घेतला किंवा लोकांच्या गावाने जाण्यापेक्षा, लोकांच्या दिंडीवर जाण्यापेक्षा आपण आपल्या गावाची दिंडी दिंडी स्थापन करू आणि चांगल्या मार्गाला हे नवीन समाज घडवू या निमित्ताने आम्ही संकल्प केला आणि भैरवनाथ प्रसा प्रसादिक दिंडी भवरापूरमधून प्रस्थान करून या पंढरीच्या वाटेला निघालो आहोत. दुपारचं अन्नदान महाप्रसाद आमचे परममित्र
गेले वीस वर्षाचा परिचय.
गेल्या वीस वर्षाचा त्यांचा आमचा परिचय आहे. या परिचयाच्या अनुषंगाने या ठिकाणी त्यांनी आम्हाला आवर्जून या ठिकाणी अगदी भरपूर जागा उपलब्ध करून दिली. दुपारचं अन्नदान महाप्रसाद सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट अशा पद्धतीने आम्हाला अर्पण केला. आम्ही आनंदाने स्वीकारला आणि आता इथून पुढं हरिनाम हरिनाम रामकृष्ण हरी वर्षी लोभ राहू हे आमच्या भैरवनाथ प्रसाद दिंडीच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, अभिनंदन करतो. मार्गस्थ होतो. टाळ वाजवा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम.